Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आटपाडीत भरदिवसा दोन लाख दहा हजार रुपयाची रोकड लंपास. आटपाडी येथील चांगदेव पाटील यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेमधून दोन लाख दहा हजार रुपये काढून मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवले होते. तेथून पुढे आबानगर चौकामध्ये जाऊन एका ओळखीच्या दुकानामध्ये गेले होते. सदरचे पैसे त्यांचा पुतण्या सुरेश पाटील यास देण्यासाठी पुन्हा जेव्हा गाडीकडे परत आले तेव्हा गाडीच्या डिक्कीमध्ये पैसे नव्हते. सदरची घटना ही शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी दुपारी बारा ते सव्वा बारा वाजण्याच्या सुमाराची आहे. आजूबाजूचे सी सी टी व्ही तपासून पाहिले, परंतु कोणताही सुराग मिळाला नाही. म्हणून अखेर आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये घटनेचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजीव केंद्रे करीत आहेत.